नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजचा अभंग आहे रामेश्वर भट्ट यांचा. त्यांनी या अभंगामध्ये तुकाराम महाराजांची थोरवी गायलेली आहे. वास्तविक पाहता त्यांनी बऱ्याच पीडा, बऱ्याच यातना तुकाराम महाराजांना देण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा त्यांना अधिकार कळला महाराजांचा, त्यावेळेस त्यांनीच त्यांची थोरवी या अभंगाद्वारे गायलेली आहे. ती आज म्हणते आहे. अतिशय सुंदर अभंग आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम. तुकाराम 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 तुकाराम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम. तुकाराम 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 तुकाराम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम. धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, जेणे केला हा पुरुषार्थ, जेणे केला हा पुरुषार्थ, जेणे केला हा पुरुषार्थ, जेणे केला हा पुरुषार्थ. तुकाराम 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 तुकाराम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम. जळी दगडा सहित वया, जळी दगडा सहित वया, जळी दगडा सहित वया, जळी दगडा सहित वया, जैशा तारी येल्या लाया, जैशा तारी येल्या लाया, जैशा तारी येल्या लाया, जैशा तारी येल्या लाया. तुकाराम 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 तुकाराम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम.
म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, तुका विष्णू नोहे दुजा, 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 तुकाराम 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 तुकाराम. नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम. तुकाराम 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 तुकाराम. नाम घेता कापे यम, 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 नाम घेता कापे यम. जय श्रीराम.